आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी ॲडव्होकेट गणेशजी गोमसाळे साहेब हे भाजपमध्ये अतिशय सक्रिय कार्यकर्ते आहेत, युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत लातूर जिल्हा. या ठिकाणी आळस न करता राजकीय क्षेत्रातले सर्व कार्य करून देखील आळस न करता सकाळी येतात आणि जिल्हाधिकारी ग्राउंडवरती त्यांनी व्यायाम करतात. खरंच त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. तुम्ही बघू शकता त्यांची जी बॉडी आहे एकदम फिट आहे. तुम्ही बघू शकता हे फिट का आहे, आपण त्यांना विचारूया. सर, आपलं पूर्ण नाव?
संजय भाऊ, सुरुवातीला गुड मॉर्निंग मी करतो. आपली आरोग्य आपली जबाबदारी या टॅगलाईनला जसं मोदीजी वारंवार वापरतात की स्वतःचं आरोग्य ही स्वतःची जबाबदारी आहे, पण ते त्यांनी सांगणं आणि ते ग्राउंडमध्ये उतरणं खूप वेगळी गोष्ट आहे. आणि आरोग्य सांभाळायचं म्हणलं की स्वतःला थोडा त्रास द्यावा लागतो. तो त्रास देण्याची मानसिकता लोकांमध्ये बऱ्याच नाही. आयुष्य आरामाच्या जिंदगीमध्ये लोक जेव्हा स्वतःला अनफिट ठेवतात आणि रिलॅक्स लाईफ जगतात, आपलं झोपणं आपलं जेवणं हीच ज्याला आयुष्य समजतात, अशा लोकांचं निश्चित आयुष्य कमी असतं. आणि डॉक्टर वारंवार सांगतात, आज आपण बघतात की बरेचसे डॉक्टर जे मेडिकलला बॉडीचं काम करतात, शरीरावर काम करतात, माइंडवर काम करतात, ते लोक सकाळी स्वतःला 1 तास 2 तास देतातच. सर्वसामान्य माणूस हा पैशाच्या मागं डेली रोड ब्रेड अँड बटरच्या मागे जे पळालेले आहेत, आपलं आरोग्य जपण्याच्या मागे जे गमवालेत, त्यांना हे कळलं गेले की तेच लिव्हर, तेच बॉडी, तेच मांसपेशी सांभाळण्यासाठी जर आपण स्वतःला 2 तास दिले, लाखो रुपये जे शरीरावर खर्च होणार नंतर आरोग्य दवाखान्यासाठी, जो पैसा आज आपण लाखोनं कमवतो, हजारांना आज कमवायला पळालो, तोच पैसा उद्या 40व्या 45व्या 50व्या वर्षी त्या आरोग्यावर खर्चायला लागणार आहे. पण त्यापेक्षा जर आपण सगळेजण जबाबदारीने नागरिक म्हणून स्वतःच्या घराला वळण लावलं, सकाळी 5-5:30ला उठण्याचं, कुठल्या तर ग्राउंडला जाणे, कुठल्या तर जिमला जाणे, कुठल्या तर आरोग्यधामला जाणे, कुठेतरी एक्सरसाइज करणे, स्वतःला मेंटेन करणे. माझे गुरु होते कराटे क्लासचे अहमद सर, ज्यांच्याकडे मी माझं मार्शल आर्ट झालं, ब्राऊन बेल्ट पर्यंत माझं एज्युकेशन कराटेमध्ये झालं, मार्शल आर्ट झालं. वडील माझे सैनिक होते, मग त्यांच्याकडे बघून मिलिटरीमॅनचा मुलगा म्हणून पहिल्यापासून एकटा राहायचं, घराची जबाबदारी होती. ती जबाबदारी मला सकाळी व्यायामाच्या स्वरूपाने उठवायची, पळवायची, एक्सरसाइज करायची, मेंटेन करायची आणि स्वतःला फिट ठेवायच्या जबाबदारीमुळे आज 37, 36, 37 वयापर्यंत आलो. पण गेले 5वी 6वीपासून कळते तसं मी कधी ग्राउंड सोडलं नाही. क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, बॅडमिंटन असेल. आज माझी बॅडमिंटनची टीम आहे जी की इथं कंटिन्यू आम्ही 5-6 वर्ष झालं, कोरोनाच्या आधी पण कोरोनाच्या नंतर पण राजकीय जबाबदारी स्वीकारत स्वीकारत स्वतःचं आरोग्य पळापळी. आज मीही रात्री 12ला झोपतो, कधी 1ला झोपतो, कधी 11ला झोपतो. मग सकाळी 5, 6ला 7ला का होईना ग्राउंडवर आल्याशिवाय करमत नाही, कारण ते मन खातं कुठतरी, म्हणजे सवय लावली. लोक स्वतःला 8 ते 10च्या टाइम मध्ये स्वतःला दारू आणि बाटलीमध्ये गुंतवतात, 7 ते 11 मध्ये स्वतःला कुठतरी एखाद्या चुकीच्या ठिकाणी गुंतवतात, दिवसभर कुठं पत्त्याच्या ठिकाणी बसून राहतात. माझं आव्हान आहे व्यायाम करणाऱ्या शरीर समाज, देवानं हे शरीर तुम्हाला मुबलक दिले, मोफत दिले, त्याची कुठलेच रिफंड मागितलं नाही. मग त्याला जर तुम्हाला मेंटेन करून सांभाळणं होत नसेल तर देव म्हणतो तुला त्याची गरज नाही.
आणि ज्याला स्वतःच्या शरीराची गरज नाही वाटते, मग त्याचं लिव्हर जा, हार्ट जा, फेफडे जा, गुर्दा जा, डोळा जा, कान नाक जा, असं होतं, प्रक्रिया होते. कारण की त्याला तुम्ही केअर करत नाही त्याची, आणि ज्याची तुम्ही केअर करत नाही त्याची देव निश्चित पुन्हा निग्लेक्ट करतो त्याच्याकडे. त्यामुळे स्वतःच्या शरीराला सांभाळण्यासाठी स्वतःला जो काही वेळ देता येतो, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझं बोलणं आहे, राजकीय सोडा, वकील सोडा, डॉक्टर, इंजिनियर, सगळ्या बाजू बाकी भानगड सोडा, आम नागरिक म्हणून प्रत्येकानं स्वतःच्या शरीराला, आज खेड्यातला माणूस शेती करतो, काबाड कष्ट करतो, रात्री टायमाला झोपतो, सकाळी 5-6 उठून डबल कामाला जातो. पण मेट्रोपॉलिटन सिटी शहरातल्या लोकांचं काय झालं, एसीच्या वातावरणामध्ये राहणं, स्वतःला एसी मध्ये ठेवणं, फास्ट फूड खाणं, जंक फूड खाणं. आजही मी नॅचरली नॉनव्हेज खात नाही, माझं पूर्ण शाकाहार आहे, मी माळकरी आहे, नो ड्रिंक्स नो मटन या पॉलिसीवर आजही चालतो. म्हणजे लोक म्हणतात की मटन, दारू ह्या गोष्टी सगळ्याला स्वतःला फिट होतात, ते खाल्लं पाहिजे, असं काही नाही, हे गैरसमज आहेत. आपण नॅचरली फूडमधून, भाजीपाल्यामधून, दुधामधून, दह्यामधून जेवढं काय मिळू शकतो न्यूट्रिशन, ते बाकीच्या खरंच मटनच खाल्लं, अंडच खाल्ले, काय दारूच पिली म्हणजे भरपूर काय गोष्टी बसतात. खरं तर काही बॉडीच्या बी काही चुकीच्या पॉलिसी लोक इम्प्लिमेंट करतात, खर्चिक बाबी, तसंही काही नाही. स्वतःला प्रॉपरली नॅचरली फिट ठेवण्यासाठी आपण स्वतःला वेळ दिला. माझे गुरु कराटे क्लासचे असतील किंवा शैक्षणिक क्षेत्रातले काय म्हणायचे, 24 तासामधले ज्यानं स्वतःला 2 तास दिले शरीरासाठी त्यांना आयुष्य जगला म्हणले, आणि ज्याला स्वतःसाठी 1-2 तास देणं होत नाही त्याला हे आयुष्य डबल भेटणार नाही आणि देव त्याच्याकडून तो लवकर आयुष्य हिरावून घेईल. त्याच्यामुळेच कोरोना झाला, कोरोनातून मी बाहेर आलो, मोठा ऍक्सिडेंट झाला, पाय मोडला होता, त्याच्यातून बाहेर आलो. का तर की माणसाची मानसिकता फिट पाहिजे आणि आजारातून बाहेर पडण्यास, मुळात आजार न होण्यासाठी व्यायाम करायचा, तेव्हा जर तुमच्या तरी पण अटॅक जाते त्या आजारातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक्सरसाइज तुम्हाला बाहेर काढण्यासाठी मदत करते. म्हणून हेल्थ ऑलवेज म्हणतो, आरोग्य आपली जबाबदारी, आरोग्य ही स्वतःची जबाबदारी म्हणजे टॅगलाईन बनली, आपले आरोग्य आपली जबाबदारी. खरं तर ते कळलं गेलं लोकांना. या उपर मी आणखीन जास्त काही भाष्य करणार नाही, पण एवढं तुम्हाला वारंवार सांगतो संजू भाऊ, आपण या निमित्तानं बोलण्यासाठी आम्हाला मोटिवेट केलात आणि आपणही स्वतः सकाळी लवकर ग्राउंड आलात. कारण जोडणाऱ्या माणसाला देव पुन्हा मरताना कारण सुद्धा जोडू देत नाही. ज्यांना आज म्हणतं मला बाबा ऑफिसमुळे काम भेटलं नाही, मी व्यापार करतो, मी राजकारण करतो, देव म्हणतो तू तेच कर आणि त्याच्यातच मर. तू जर स्वतःला वेळ देणार नसशील, ते करत करत स्वतःला वेळ दे, म्हणजे मी तुला वाचवायला कुठे पाठबळ देतो. यामुळे स्वतःचं आरोग्य कसं सांभाळायचं, व्यसनापासून कसं दूर ठेवायचं आणि स्वतःचे विचार परफेक्ट करण्यासाठी आचार, विचार आणि आहार जर परफेक्ट असेल तरच तो माणूस परफेक्ट असतो. आणि यासाठी आपण सर्वांनी आरोग्य आपली जबाबदारी म्हणजे संजीव भाऊने जे आज आमची मुलाखत घेतली, आपला वेळ मागितला आणि त्यांना यावर काहीतरी बोलावं असं वाटलं, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊसाहेब, खरंच खूप खूप धन्यवाद, कारण की आपण राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आणि घरातले सर्व जबाबदारी सांभाळून देखील तुम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी ग्राउंडवरती येता, व्यायाम करता, मित्रपरिवाराला घेऊन तुम्ही एकत्र व्यायाम करता.
अशा प्रकारचे ग्रुप, अशा प्रकारचे मित्र एकत्र येऊन व्यायाम करणं गरजेचं आहे. तुमचा आदर्श घेतला पाहिजे आणि प्रत्येक भारतातला नागरिक, राजकीय क्षेत्रातले असो, सामाजिक क्षेत्रातले असो, बिझनेस क्षेत्रामध्ये असो, जॉब इंडस्ट्री असो, शेतकरी इंडस्ट्री असो, विद्यार्थी असेल, कोणी सर्व लोक आळस न करता व्यायाम केला पाहिजे आणि स्वतःला स्ट्रॉंग ठेवलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.